नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर प्रेक्षकांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मी निवास या मालिकेबद्दल थोडक्यात गप्पा मारणार आहोत. लक्ष्मी निवास मालिकेत जयंतच्या वागण्यात अचानक बदल झाल्याने प्रेक्षक गोंधळले आहेत. सुरुवातीला जयंत समंजस आणि जबाबदार असलेला जयंत आता अस्थिर व विचित्र दिसतो. पण हे सगळं त्याच्या मानसिकतेचा परिणाम आहे की त्यामागे काही मोठं रहस्य दडलेलं आहे, हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की तुम्हाला असेच अपडेट्स लवकरात लवकर मिळत जातील. जयंत त्याच्या अचानक बदललेल्या वागण्याचे एक कारण ब्लॅकमेलिंग असू शकतं. कोणीतरी त्याच्या भूतकाळातील एखाद्या रहस्याचा फायदा घेत आहे का? त्याने पूर्वी कोणाला तरी मोठे नुकसान केले आहे का आणि आता त्याला शिक्षा भोगावी लागणार आहे? कोणीतरी त्याला पैशासाठी किंवा इतर कारणांसाठी ब्लॅकमेल करत असावं. कदाचित त्याचं कोणावरती तरी मोठं ऋण आहे जे फेडण्यासाठी तो या विचित्र वागण्याचा भाग बनत आहे. जयंतचा नवीन चेहरा प्रेक्षकांना बुचकळ्यात टाकतोय. तो एका वेळी प्रेमळ वाटतो तर दुसऱ्या क्षणी धक्कादायक गोष्टी तो करतो. त्यामुळे दोन वेगवेगळ्या आयुष्यात अडकलेला आहे का हा प्रश्न उपस्थित होतो. जयंतच्या वागण्यामागे कोणते रहस्य आहे लवकरच उघड होईल, पण तो खरोखरच बदलला आहे का की त्याला कोणीतरी वेगळ्या दिशेने खेचत आहे, हे पाहणं रंजक ठरेल. लक्ष्मी निवासमध्ये हा नवा ट्विस्ट मालिकेला अधिक गूढ बनवत आहे. जयंतच्या वागण्यात अलीकडे मोठे चढउतार पाहताना दिसत आहे. कधी तो जान्हवीवर प्रेम करत असल्याचे भासवतो तर कधी त्याच कु त्याच्याच कुटुंबाला धक्का बसावा असे काहीतरी करतो, तर कधी जान्हवीच्या कुटुंबाला धक्का बसेल असं काहीतरी करतो. जयंतविषयी प्रेक्षकांच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित होतात. जयंत खरोखर प्रेमात आहे का की त्याचा काहीतरी वेगळाच हेतू आहे? जान्हवीने त्याच्यावर विश्वास ठेवावा का? हे सगळं काही मोठ्या कटाचा भाग आहे का? लक्ष्मी निवासच्या पुढील भागांमध्ये या सगळ्या गोष्टी किंवा या सगळ्या प्रश्न प्रश्नांची उत्तरे मिळतील. पण एक मात्र नक्की, जयंतच्या या नवीन वागण्याने मालिकेतील सस्पेन्स आणि ट्विस्ट आणखीनच वाढणार आहेत. झी मराठी आता हिंदी मालिका कॉपी करत आहे. आता जयंत आधी इतका समजूतदार होता, आता अचानक असं वागत आहे. काही प्रेक्षकांनी मालिकेतील हा ट्रॅक बदलण्याची मागणी केली. जयंतच्या प्रेमकथेवर प्रेक्षकांची वेगवेगळी मते आहेत. जयंत आणि जान्हवी यांच्या नात्याची नवीन सुरुवात काहींना आवडत असली तरी काही प्रेक्षकांना ते अयोग्य वाटत आहे. मालिकेच्या सुरुवातीला जयंत आणि जान्हवी यांच्यात फारसे काही नव्हते, पण अलीकडे त्यांच्या नात्यात अचानक बदल दिसून येऊ लागलाय. काहींना जयंतची रोमॅन्टिक बाजू पाहायला आवडत आहे तर काहींना जान्हवीसोबतचा हा ट्रॅक जबरदस्तीचा वाटत आहे. जयंत जान्हवीला फसवेल का? आतापर्यंत जान्हवीने जयंतवर कित्येकदा विश्वास ठेवला, पण तो वारंवार विचित्र गोष्टी करत आहे. तो जान्हवीला त्याच्यावर पुन्हा विश्वास ठेवण्यात भाग पाडत आहे. ती त्याच्या प्रेमात अधिक गुंतून गुंतत असताना तो तिचा वापर करेल. जान्हवीच्या आयुष्यात कोणीतरी नवा व्यक्ती आला तर जयंत त्याला धडा शिकवेल, अशी संभाव्य ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतील. जर जान्हवी पुन्हा जयंतवर विश्वास ठेवला आणि तोच तिला फसवू लागला तर मोठा ट्विस्ट या मालिकेमध्ये येऊ शकतो. आत्तापर्यंत जयंतच्या भूतकाळावर फारसा भर दिला गेला नाही, पण त्याच्या वागण्यामागे काहीतरी लपलेलं आहे. त्याचा पूर्वी कोणाबरोबर तरी मोठा संघर्ष झाला आहे, ज्याचा परिणाम आता त्याला जाणवतोय. तो स्वतः काहीतरी लपवतोय आणि त्याचाच तोटा त्याला होतोय. जर जयंतच्या भूतकाळाचा पर्दाफाश झाला तर त्याचा कसा परिणाम होईल? लक्ष्मी निवासच्या पुढील भागांमध्ये जयंतसाठी मोठा स्फोटक ट्विस्ट असण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मी निवास या मालिकेतील कुठलं पात्र सर्वात जास्त आवडतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.